नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये माझा विषय आहे संविधानावर बोलू काही. आता हा विषय थोडा गंभीर आहे, कॉम्प्लिकेटेड आहे. माझे सहकारी मित्र जे आम्ही एकत्र काम करत होतो, मी महानगरपालिकेमध्ये अधिकारी म्हणून काम करत होतो. एक 4-5 महिन्यापूर्वी मी सेवानिवृत्त झालेला आहे. तर माझे सहकारी अधिकारी आणि मी एकदा आपली जेवणाची जी सुट्टी होते त्या जेवणाच्या सुट्टीवर एका टेबलावर आम्ही समोरासमोर बसलो होतो आणि जेवता जेवता आमच्या गप्पा सुरू झाला. त्यामध्ये त्यांनी मला असा प्रश्न विचारला, अरे जाधव, आजकाल सगळीकडे राजकारणी लोक, समाजसेवक किंवा सामाजिक संस्थेचे काही कार्यकर्ते जिथे तिथे भाषण करताना असं म्हणतात की संविधान धोक्यात आहे, संविधानाला वाचवले पाहिजे, लोकशाहीला वाचवलं पाहिजे. मला हे कळत नाही, हे असं का म्हणतात? नेमकं संविधानाला वाचवलं का पाहिजे किंवा लोकशाही का वाचवली पाहिजे? नेमकं ह्यांना एक्सप्लेन करून सांगता येत नाही का? कारण सर्वसामान्य लोकांना काहीच कळत नाही की बरेच असे सर्वसामान्य लोक आहेत, सर्वसामान्यामध्ये काही डॉक्टर्स, ऑफिसर, चांगले उच्च शिक्षित लोक पण आहेत की त्यांना देशाचं संविधान म्हणजे देशाची राज्यघटना ही आहे हे माहिती आहे, परंतु संविधानामध्ये आपल्याला काय अधिकार दिलेले आहेत, लोकशाहीमुळे देशामध्ये प्रत्येक नागरिकाला कोणते अधिकार मिळालेले आहेत याविषयी एवढे ज्ञान नाही आहे. मी एवढा कोण यामध्ये ज्ञानी किंवा तत्वज्ञानी माणूस नाही आहे. संविधान आणि लोकशाही या विषयावर बरेचसे तज्ज्ञ आपल्या या देशामध्ये आहेत, बरेचसे संविधान संवादक आहेत, शिवाय काही कायदे तज्ज्ञ, संविधान तज्ज्ञ त्यांना संविधानाविषयी खूप माहिती आहे, ते सुद्धा आपापल्या परीने लोकांसमोर संवाद साधतायत. परंतु संविधान म्हणजे काय आणि लोकशाही म्हणजे काय बऱ्याचशा काही सर्वसामान्य लोकांना अजूनही माहिती नाही. त्यापैकी माझा हा मित्र होता, मला म्हणायला लागला की बाबा संविधान म्हणजे काय, नेमकं काय संविधानाने आपल्याला अधिकार दिले. त्यावर मी त्याला असं म्हणालो की मित्रा बघ, माझं पण एवढं काय मोठं वाचन नाही, परंतु मी जे काही वाचलंय संविधान किंवा राज्यघटनेविषयी त्याचं मी तुला थोडक्यात संविधान म्हणजे काय याचं एक थोडक्यात एक व्याख्या तुला सांगतो. या देशाची राज्यघटना म्हणजे संविधान हे एक GPS आहे, एक रोडमॅप आहे. या देशातील नागरिकांनी कसे वागावे, कसे जगावे, कसे ज्ञान घ्यावे, समाजासाठी काय करावे, ह्या देशासाठी काय करावे, हा मार्ग दाखवणारा हे एक रोडमॅप आहे. आणि ह्या रोडमॅपनुसार जर आपण गेलो तर आपली प्रगती तर होईलच, ह्याच्यामध्ये आपल्यामुळे देशाची सुद्धा प्रगती होईल. हे 101% ह्या संविधानाच्या माध्यमातून होऊ शकते जर आपण हे संविधान समजून घेतलं, अशी मी त्याला थोडक्यात व्याख्या सांगितली. त्यावर तो म्हणाला सुंदर, परंतु मला आणखी एक प्रश्न पडलाय, तो म्हणजे की या देशामध्ये राज्यघटना येण्यापूर्वी या देशामध्ये अनेक राजे सम्राट होते, त्यावेळेला ही अशा प्रकारची काही घटना संविधान वगैरे काही नसायचं. त्यावेळेला राजा आणि प्रजा, राजा जे सांगेल, राजा जो हुकूम देईल, आदेश देईल, तीच घटना समजली जायची आणि ते निर्धोकपणे इतके वर्ष चालत आलेलंच होतं. मग ह्या आपल्या देशाला ह्या संविधानाची किंवा घटनेची गरज का लागली, असं त्यांनी मला प्रश्न केला. त्यावेळेला मी त्याला एक थोडक्यात सांगितलं, मित्रा, त्यावेळेला राजा आणि प्रजा अशा प्रकारची व्यवस्था होती. म्हणजे राजा जो हुकूम देईल, राजा ज्या सूचना करेल त्याप्रमाणे प्रजेने वागायचं. म्हणजे तिथे एक प्रकारची ती हुकुमशाही होती. आणि राजा सम्राट ह्यांचं राज्य गेल्याच्या नंतर या देशामध्ये मनुस्मृती नावाची एक घटना त्यावेळेला होती आणि या घटनेमध्ये, या मनुस्मृतीमध्ये असं काही लिहिलेलं होते, असे काही आदेश नियम होते, ते खूप अन्यायकारक होते की त्या काळी स्त्रियांना बिलकुल स्वतंत्र नव्हते. स्त्रिया म्हणजे एक उच्चवर्णीयांची एक भोगवस्तू आहे असं समजलं जायचं आणि तिचा भोग कोणताही उच्चवर्णीय करू शकत होता, कारण त्या उच्चवर्णीयाला त्यावेळेला पूर्ण स्वतंत्र होतं मनुस्मृतीच्या व्यवस्थेमध्ये. कारण त्या मनुस्मृतीमध्ये जात व वर्णभेद याची एक 4 मजली इमारत होती असं समजूया. आणि या इमारतीमध्ये वरच्या मजल्यावर म्हणजे उच्च जो वर्णीय असणारा ब्राह्मण हा वरच्या मजल्यावर राहायचा आणि बाकीच्या खालच्या 3 मजल्यावर वैश्य, क्षत्रिय व शूद्र असे राहत होते. ह्या खालच्या ज्या मजल्यावरच्या लोकांना वरच्या मजल्यावर जायला सीडीच नव्हती, त्यांना जाताच येत नव्हतं. कारण त्यांना जे नेमून दिलेलं काम होतं, म्हणजे जसं की वैश्याने व्यवसाय करायचा, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी इतर काहीच करायचं नाही. बाकी इतर त्यांना काही कुठचंही स्वतंत्र नव्हतं, ज्ञान घेण्याचं स्वतंत्र नव्हतं किंवा दुसरं काहीतरी करण्याचं असं त्यांच्याकडे स्वतंत्र नव्हतं. क्षत्रियाने फक्त लढाई युद्ध करायचं, त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी काही नाही करायचं. आणि शूद्र त्याने एकदम खालच्या दर्जाची म्हणजे डोक्यावरून मळ वाहून नेणे, जनावरं ओढून नेणे, त्याने अन्याय अत्याचार सहन करणे, त्याने गुलाम म्हणून उच्चवर्णीयांची नोकरी चाकरी करणे, ही कामं त्यांना नेमून, त्याच्या व्यतिरिक्त ते काही करू शकत नव्हते. म्हणजे ही जाती व्यवस्था आणि वर्णव्यवस्था मनुस्मृतीमध्ये होती. शिवाय स्त्रियांना ज्ञान घेण्याचं बिलकुल स्वतंत्र नव्हतं. एवढंच काय, त्यांनी ज्ञान जरी ऐकलं तरी त्यांच्या कानामध्ये शिसं वितळवून टाका असे आदेश असायचे. शिवाय त्यांनी वेदांचं उच्चारण जर केलं तर त्यांची जीभ छाटून टाका असं त्या व्यवस्थेमध्ये लिहिलेलं होतं. म्हणजे स्त्रियांना, दलितांना बिलकुल स्वतंत्र नव्हतं, त्यांच्यावर अन्याय अत्याचार करू शकता तुम्ही, त्याला कुठचंही कायद्याचं बंधन नव्हतं. अशा प्रकारची अन्यायकारक व्यवस्था जी मनुस्मृतीमध्ये होती, ही व्यवस्था कुठेतरी माणसाला जगण्याचा अधिकार नाकारत होती. आणि म्हणून आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर या देशामधील अनेक महान नेत्यांनी असा पुढाकार घेतला की ह्या देशासाठी एक आपली राज्यघटना, एक चांगली व्यवस्था असायला पाहिजे आणि त्या व्यवस्थेतून आपला देश चालला पाहिजे. यासाठी देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर आपला देश हा विविधतेने नटलेला देश आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, त्यामुळं वेगवेगळ्या जातीतले, धर्मातले, प्रांतातले असे तज्ज्ञ मंडळी एकत्र येऊन त्यांची एक घटना समिती तयार करण्यात आली आणि त्यांच्याकडून आपापली मतं घेऊन ह्या घटनेचा ढाचा बनवला गेला आणि ही संपूर्ण घटना एक पद्धतशीरपणे, व्यवस्थितपणे, प्रत्येक नागरिकाचा विचार करून, प्रत्येक गोष्टीचा विचार करून घटना तयार करण्यात आली. आणि या घटनेचे शिल्पकार होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, मला इथे विशेष म्हणजे असं सांगावंसं वाटेल, ही राज्यघटना अस्तित्वात येण्यापूर्वी ही पूर्वी मनुस्मृती ही घटना या देशामध्ये होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केले, म्हणजे ते जाळले. नुसती जाळूनच ते थांबले नाही, तर त्याला पर्याय म्हणून त्यांनी ही आपल्याला नवीन राज्यघटना म्हणजे आपल्याला हे संविधान दिले. आणि त्या संविधानामध्ये जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत, जे आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, जे आपल्याला न्याय मागण्याचा अधिकार दिलेला आहे, हे सर्व ह्या संविधानात, या घटनेमध्ये आहे. आपल्या देशातील सर्वसामान्य लोक असं म्हणताना मी ऐकलंय व म्हणतात की आम्ही सर्वसामान्य लोक संविधान, राज्यघटना समजून घेऊन किंवा वाचून आम्हाला काय त्याचा फायदा होणार आहे. संविधान किंवा राज्यघटना कायदेतज्ञ, वकील, न्यायाधीश, पत्रकार, समाजकार्य करणारे कार्यकर्ते ह्या लोकांनी घटनेविषयी किंवा संविधानाविषयी वाचून जाणून घेणं गरजेचं आहे. आपल्याला सर्वसामान्याला हे जाणून काय याचा फायदा होणार? तर मित्रांनो, मी एक माझ्या वाचनात आलेला एक किस्सा तुम्हाला सांगतो. ज्यावेळेला भारत देश स्वतंत्र झाला आणि त्याच्यानंतर राज्यघटना अंमलात आली आणि त्यानंतर नेहरूंनी नागरिकांशी संवाद साधून या राज्यघटनेविषयी काय अधिकार आहेत आणि आपल्याला राज्यघटनेने कोणतं स्वातंत्र्य दिलेलं आहे याविषयी माहिती सांगत असताना एक सर्वसामान्य महिला उठून नेहरूंच्या जवळ जाऊन त्यांची कॉलर पकडली व त्यांना असं म्हणाली, म्हणता की देश स्वतंत्र झाला पण आमच्यासारख्या सर्वसामान्याला काय मिळालं? त्यावर पंडित नेहरूजी स्मित हास्य करत त्या महिलेला म्हणाले, तुम्ही जी येऊन माझी जी कॉलर पकडलीत ना, हा अधिकार तुम्हाला या संविधानाने, या घटनेने दिलेला आहे. म्हणजेच काय, कितीही मोठा राजकीय नेता असो, कितीही मोठा श्रीमंत माणूस असो, त्याने जर अन्याय अत्याचार जर केला असेल, त्याची कॉलर पकडण्याचा अधिकार या सर्वसामान्यांना घटनेमुळे मिळालेला आहे. आणि याकरिताच आपण संविधान वाचलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे, त्याच्यातले आपले अधिकार जाणून घेतले पाहिजे, नक्कीच फायदा होईल आपल्याला. मित्रांनो, त्या संविधानावर मी बरंच काही बोलू शकतो, परंतु आपला हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, म्हणून मी आपल्याला विनंती करतो, पण प्रत्येकाने संविधान ही पुस्तिका हा ग्रंथ म्हणजे राज्यघटना आपण आपल्या संग्रही ठेवणे गरजेचं आहे आणि आपण ती विकत घ्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. पण संविधान जर आपल्याकडे असेल तर वाचून ते समजून घेऊ शकतो आणि आपण समजून ते इतरांनाही आपण सांगू शकतो. या देशात जे सध्या चाललेले राजकारण, समाजकारण याविषयी मला खंत वाटत आहे. स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, दलितांवर अत्याचार होत आहेत आणि हे ऐकल्यानंतर कुठेतरी असं वाटतंय की या देशामधले काही राजकीय शक्ती आहेत, काही सामाजिक शक्ती आहेत, त्यांना हे संविधान, त्यांना लोकशाही नको आहे आणि यासाठी त्यांचं छुप्या पद्धतीने काम चालू आहे. आणि यासाठी प्रत्येक भारतीय नागरिकाने या शक्तींचे डाव आपण हाणून पाडले पाहिजेत. आपल्याला एकत्र येऊन या संविधानाला व आपल्या लोकशाहीला वाचवलं पाहिजे, हे प्रत्येकाने लक्षात असू द्या. आणि जर आपण हे नाही केलं तर आपल्या देशामध्ये अराजकीय परिस्थिती निर्माण होईल व आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्या ह्या गुलामगिरीच्या बेड्यांमध्ये जखडल्या जातील, याचा प्रत्येकाने विचार करणं आज ही काळाची गरज आहे. तर मित्रांनो, मी या व्हिडिओतून थोडक्यात संविधानाविषयी आपल्याला बोललेलं आहे, शिवाय माझ्या मित्रालाही कळलेलं आहे. तर मित्रांनो, इथेच थांबतो आणि जाता जाता मी एवढंच सांगतोय, माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा व माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझं हे चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद.